नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर आज पण झेडपीच्या रिझल्टबद्दल एक अपडेट घेऊन आलेलो आहे. झेडपीचे कोणकोणते निकाल लागलेले ते आज आपण बघणार आहोत. तर सुरुवात करायच्या आधी सगळ्यात पहिले एक मेन गोष्ट तुम्हाला सांगतो की हे जे रिझल्ट आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्यामुळे तुम्हाला दुसरीकडे बघायची गरज नाही आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे तुम्हाला लिंक दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की भरपूर जण कमेंट करता की आमचं नाव रिझल्टमध्ये आलेलं नाही. तर सांगायचं झालं तर तुम्हाला माहितीच आहे की कोणती गव्हर्नमेंट एक्झाम क्लिअर करायला तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क लागतात. म्हणजे तुमचा जर पेपर दोनशे मार्काचा आहे तर त्याचे पंचेचाळीस टक्के तुम्ही काढायचे आणि जर तेवढे मार्क तुम्हाला असतील तरच तुम्ही ते एक्झाम क्रॅक करू शकता, नाहीतर तुम्ही त्या एक्झाममधून म्हणजेच त्या पदांमधून अपात्र ठरतात. ज्यांना त्या पंचेचाळीस टक्केच्या पुढं मार्क आहे किंवा पंचेचाळीस टक्के मार्क आहे तेच पुढच्या प्रोसेससाठी इलिजिबल होतात आणि ज्यांना पंचेचाळीस टक्क्याच्या खाली मार्क आहे ते बाकीच्या प्रोसेससाठी इलिजिबल होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला इथे दिलेलं आहे बघा दोनशे मार्क दिलेले आहे, म्हणजे तुमची ही जी एक्झाम टोटल दोनशे मार्काची होती. आता याचे जर पंचेचाळीस टक्के काढले तर नव्वद मार्क होता, म्हणजे तुम्हाला या एक्झाममध्ये जर नव्वद किंवा नव्वदच्या वरती असतील तरच तुम्ही पुढच्या प्रोसेससाठी इलिजिबल आहात, अन्यथा तुम्ही पुढच्या प्रोसेससाठी इलिजिबल नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की आधी बघायचं आहे आपल्याला किती मार्क आहे आणि मगच तुम्ही ठरवायचं आहे. आता हे तुम्ही कसं बघणार, तुमचं नाव यात आलेलं नसेल तर समजून घ्या आपल्याला नव्वद मार्कापेक्षा कमी मार्क आहे, त्यामुळे आपलं यात सिलेक्शन नाही झालेलं. त्यांनी घाबरण्याचं कारण नाही, त्यांच्यासाठी मी नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो. म्हणजेच नवीन नवीन ज्या जाहिराती सरळ सेवा भरतीच्या किंवा ज्या केंद्र सरकारच्या भरत्या आहे त्यांची जाहिरात मी घेऊन येत असतो. तुम्ही त्या चॅनलवर नक्की बघत जा. कालच एक मी तुमच्यासाठी जाहिरात टाकलेली ती म्हणजे इंडियन नेव्हीची. दहावी पास असाल तरी तुम्ही त्या पदांसाठी इलिजिबल आहात, त्यामुळे जे इथं सिलेक्ट नाही झालेले त्यांनी तिथे जाऊन नक्की अप्लाय करा आणि ती परीक्षा द्या, त्यात तुम्ही नक्कीच सक्सेस व्हाल. तर आता आपण आपल्या मेन टॉपिककडे वळूया, रिझल्टकडे वळूया. तर सगळ्यात पहिला तुम्हाला इथं रिझल्ट दाखवणार आहेत. तर सगळ्यात पहिला रिझल्ट आहे तो म्हणजे उस्मानाबाद झेडपीचा, म्हणजे धाराशिव झेडपीचा. तर पद कोणतं आहे, हेल्थ वर्कर फिमेल, म्हणजेच आरोग्य सेविकेचा हा रिझल्ट आहे. तर इथे बघा तुम्हाला रिझल्ट कसा बघायचा आहे ते मी सांगतोय. हे मी तुम्हाला का सांगतोय की काही उमेदवार असे असतात जे फर्स्ट टाईम एक्झाम देतात, त्यांना सगळ्या प्रोसेसबद्दल माहिती नसते, त्यामुळे त्यांना रिझल्ट कसं बघता हे पण माहीत नसतं. त्यांच्यासाठी ही प्रोसेस सांगतो. ज्यांना हे माहिती आहे की रिझल्ट कसं चेक करायचं त्यांनी स्किप करून पुढचं तुम्ही बघू शकता कोणकोणते रिझल्ट आहे, कोणकोणत्या झेडपीचे येते. तर आता तुम्हाला रिझल्ट कसं बघायचं ते सांगतो. सगळ्यात पहिले इथे तुम्हाला तुमचा रोल नंबर दिला आहे, त्यानंतर इथे पुढच्या कॉलममध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुम्हाला कॅटेगरी दिलेली आहे, इथे तुमचं जेंडर दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे पुढे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज मार्क दिलेले. हे मार्क तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क आहे असं डिवाइड केलेलं आहे. इथे बघा मराठीला टोटल तीस मार्क आहे, त्यापैकी तुम्हाला किती पडले ते इथे दिलेले आहे आणि इथे पुढे आल्यावर तुम्हाला टोटल मार्क दिले. त्यानंतर इथे तुम्हाला रिमार्क दिलेला आहे, हे इथे तुम्हाला वरती रिमार्क दिसतील, त्यापैकी एक रिमार्क तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर इथे पुढे तुम्हाला पेसा रिजनचा कॉलम दिला आहे, त्यानंतर इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन दिलेलं आहे, नंतर इथे तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन आणि पुढच्या कॉलममध्ये तुमचे पर्सेंटेज मार्क दिले.
तर आता तुम्हाला बघताना काय करायचं आहे की तुमचे टोटल मार्क बघायचे, म्हणजे जर हे टोटल मार्क तुमचे पंचेचाळीस टक्क्याच्या वर असतील, तुम्हाला नव्वद मार्काच्या वर मार्क असतील किंवा नव्वद मार्क असतील तरच तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल. ज्यांचं नाव नाही त्यांनी समजून घ्यायचं आपल्याला नव्वद मार्काच्या खाली मार्क आहे, त्यामुळे आपलं या लिस्टमध्ये नाव नाही आलेलं. तर आता पुढचा रिझल्ट बघूया. आणि तुम्हाला जर हा रिझल्ट पूर्ण बघायचा आहे तर हे बघा इथे खाली पूर्ण रिझल्ट दिलेला आहे, तुम्ही शोधू शकता. तुम्हाला जर इथे नाव सापडलं नाही तर तुम्ही इथे रोल नंबर टाकून बघा किंवा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, यावरून तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. तर आता पुढच्या रिझल्टकडे वळूया. तर पुढचा रिझल्ट आहे अकोला झेडपीचा, म्हणजेच अकोला जिल्ह्याचा. तर पद कोणतं आहे? आरोग्य सेविका, हेल्थ वर्कर फिमेल. हा निकाल कसा बघायचा आहे ते मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे, तशा प्रकारे बघून घ्या. तुमचं नाव सापडलं नाही तर रोल नंबर टाकून बघा किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाका. जर नाही सापडलं तर डेट ऑफ बर्थ टाकून बघा. अशा प्रकारे तुमचं नाव शोधून बघा आणि जरी नाही सापडलं तर समजून घ्या तुम्हाला नव्वद मार्कापेक्षा कमी मार्क आहे. त्यानंतर आता पुढचा रिझल्ट बघणार आहोत. तर पुढचा निकाल आहे जालना झेडपीचा, जालना जिल्ह्याचा. तर कोणत्या पदाचा आहे? हेल्थ वर्कर फिमेल म्हणजेच आरोग्य सेविकेचा. हा पण निकाल तुम्हाला सांगितलं तसंच बघून घ्या. तुम्ही रोल नंबर टाकून बघा किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, नाव नसेल सापडत तर. तर आता पुढचा निकाल आपण बघणार आहोत. पुढचा शेवटचा निकाल आहे. पुढचा निकाल आहे औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर झेडपीचा. तर पद कोणतं आहे? आरोग्य सेविका, हेल्थ वर्कर फिमेल. हा पण निकाल तुम्हाला सांगितलं तसंच बघून घ्या. इथे रोल नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, त्यापैकी तुम्ही काही एक टाकून बघितलं तरी तुमचं नाव येऊन जाईल. आणि जर नाहीच सापडलं तर तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ इथे दिलेली आहे ती पण टाकून बघू शकता. तर अशा प्रकारे आजचे हे चार निकाल होते. हे चारही निकाल आरोग्य सेविका या पदाचे होते. तर अजून काही निकाल बाकी आहे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्याचे, काही झेडपीचे आणि आरोग्यसेवक पन्नास टक्के, त्यानंतर ग्रामसेवकाचा पण निकाल बाकी आहे. या सगळ्यांचे अपडेट तुम्हाला इथे चॅनलवरच भेटणार आहे, त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्यांचं यात सिलेक्शन झालेलं नाही त्यांनी घाबरण्याचं कारण नाही, त्यांच्यासाठी मी वेगवेगळ्या भरतीच्या जाहिराती चॅनलवर टाकत असतो, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्यासाठी पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या अपडेट वेळेच्या वेळी भेटतील. त्या अपडेट वेळेच्या वेळी भेटण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, पण त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन दिले ते पण दाबायचे आहे, त्यांनी तुम्हाला लगेच समजत जाईल की चॅनलचा व्हिडिओ पडलेला आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर तुमच्या काही शंका असतील या रिझल्टबद्दल तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ज्यांनी या झेडपीच्या एक्झाम दिलेल्या आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.